AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
तीस वर्ष प्रामाणिक सेवा बजावल्यानंतर जयप्रकाश नवले यांनी झेंटिवा कंपनीतील आपल्या कार्यकाळाची यशस्वी सांगता केली. या भावनिक क्षणी झेंटिवा इंजिनिअरिंग टीमने त्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात साजरा केला. अहिल्यानगर जिल्ह्यातील घारगाव अंबी धुमाल गावचे सुपुत्र असलेल्या जयप्रकाश नवले यांनी आपल्या खेडेगावातून बाहेर पडून गुजरात राज्यात तब्बल चौतीस वर्ष नोकरी केली. आपल्या कार्यनिष्ठेने आणि समर्पणाने त्यांनी एक नवा आदर्श निर्माण केला. या समारंभात झेंटिवा कंपनीतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. विशेष क्षणी गुलाम पटेल यांनी त्यांना शिवजन्मभूमीवर घोड्यावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन अनोख्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. संपूर्ण कार्यक्रमात भावनिक वातावरण निर्माण झाले होते आणि सहकाऱ्यांनी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.